आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे नावलते महापौर जयवंत सुतार यांच्या कल्पनेतून या पुतळ्याची उभारणी करण्याचं ठरलं आणि हा पुतळा तयार होऊन सुद्धा उद्घाटनासाठी बऱ्याच दिवस तो थांबला होता माननीय आयुक्त मोदयांच्या मनात अशी भावना होती की माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या पत्रांच उद्घाटन व्हावं माननीय मुख्यमंत्र्यांना तशा प्रकार मान्य पत्र दिलं होतं मी पण माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होत आणि त्यातल्या त्यात नंतर असं आम्ही ठरवलं होतं की जर इथे प्रॅक्टिकली नाही येता आला तर ऑनलाईन त्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्र्यांनी करावं त्यावेळेला दोन्ही मी या मंत्री म्हणून मी आणि मग या ठिकाणी सर्व घटकांनी ते आपण असत परंतु ते दुर्दैवाना नाही झालं आणि मधल्या काळामध्ये या ठिकाणी ठिकाणीच उद्घाटन प्रलंबित आहे म्हणून जयवंत सुतारांनी केल्या पंधरा पाच तारखेला मलाच पत्र दिलं आणि माननीय आयुक्तांना मुख्यमंत्र्यांना की जर त्या ठिकाणी याच उद्घाटन लवकर नाही झालं तर मी या ठिकाणी लोकशाहीच्या नियमानुसार पोलीस आयुक्तांना डीसीपी एसीपी पी, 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 पी आय ला पण पत्र देईल आणि मी या ठिकाणी आम्ही निदर्शन किंवा उपोषण करू असं आता मधल्या काळामध्ये शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे आणि पक्षाचे लोक मधल्या काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केलं त्याने उद्घाटन करण्याच्या पाठीला भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच परंतु कुठेतरी प्रशासनाला जागृतता येण्याच्या अनुषंगाने त्याने ते केलं खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे मी त्या गुन्ह्या नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे नॅचरली झाली आणि अजून सुद्धा माझं म्हणणे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी सगळ्यांच्याच देशातला हिंदू मुसलमान बौद्ध ख्रिश्चन जैन सिख असा कुठला समाज नाही की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणी विषयी आणि त्यांच्या कर्तृत्वाविषयी आम्ही माहिती म्हणून घटना ती घडली ती दुःखदायक परंतु ती का घडली हे पण समजण्यासारखं आणि आज मान्य आयुक्त कैलासजी शिंदे आणि मान्य मुख्यमंत्र्यांना म्हणून सांगितलं हो, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण सांगितलं हो। आणि सर्वच घटकांना सांगितलं हो, आज आपण उद्घाटन करूया आणि आज उद्घाटन झालेलं आहे ही कटुरता नाहीशी व्हावी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण व्हावं आणि म्हणून मी मान्य आयुक्त मोदयानं सांगेन तुम्ही जिथे हे दाखल केली ती विड्रॉ करून टाका आणि मी पोलीस आयुक्तांना पण सांगेल शेवटी अशा गोष्टीतून कुठेतरी राजकीय त्या ठिकाणी सूड उगवला काय अशा प्रकारचं वातावरण होतं का मला ही माझी धावणा पाठाखण करतात नाही नाही मी माझ्या आयुष्यात चुकीच्या गोष्टी पाठराखण केली स्वतंत्र आयडेंटिटी पक्षाची शिस्त बालगून राष्ट्राचे कायदे बालगून जे स्वतः मत मांडायचं ते मी स्पष्ट मानतो ते मांडताना मला कोणाची भीती वाटत नाही ना। मी विनम्रपणे सांगतो कधी जेडी सुतारांनी पाच तारखेला सांगितलं मान्य आयुक्तांची इच्छा तशीच होती म्हणजे आयुक्तांची एक इच्छा काय सांगतो म्हणजे शिवाजी महाराजांचा कुठला तसाच बंदिस्त राहावं अशी नव्हती सुतारांची भावना तशीच होती आणि अमित ठाकरेंनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्यांनी जे उद्घाटन केलं ठीक आहे उद्गार म्हणजे त्यांनी आपली भावना व्यक्त केली त्या माझे वाईट हेतू होता असं माझं म्हणणं नाही छोटे राज ठाकरेंना मी बोलवतो हो। की आम्ही बऱ्याच कालखंडात एकत्र काम केलेलं आहे कायद्याचं कुठेतरी बंधन झुजारावं कायद्याला आव्हान द्यावं अशा प्रकारची भूया घेतलेली माणसं नाहीत ये ते नेतृत्व खाल्लं म्हणून माझं म्हणणं आहे की शेवटी राजकारण बरेच दिवस करता येतं परंतु नको त्या ठिकाणी राजकारण करण्याची कोणाची इच्छा असेल त्यांना लख पण माझं म्हणणं की माननीय आयुक्तांना मी सांगितलं की केस विड्रॉ करा आणि या शहराचा आताचा प्रथम नागरिक वीज आहे खरं सध्या महापालिका ना अस्तित्वात नाही म्हणजे दोन मी आहे ना म्हणतात मी मंत्री आहे म्हटल्यानंतर पहिला नागरिक मीच आहे तर मी माननीय आयुक्त मोदी सांगतो ही केस बिडवा करून टाका जेणेकरून कटुता सपूतात मला वाटतं मी बरेचसे बोलले जय हिंद महाराष्ट्र